श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पुन्हा एकदा आलेली आहे मी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत आणि नवीन एका छानशा सेवेसोबत. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब, माझ्या नाही खरं तर आपल्या आपल्या चॅनेलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, त्यामुळे व्हिडिओ बघता बघताच लाईकचं बटन नक्की दाबत जावा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. परिस्थिती बदलावी हे प्रत्येक माणसाचे स्वप्न असते. काही लोक खूप जास्त शिक्षण घेऊन सुद्धा पाहिजे अशी परिस्थिती सुधारू शकत नाहीत, तर काही लोकांकडे आपण आश्चर्याने बघतच राहतो की ही व्यक्ती तर माझ्या पटीनं काहीच काही जास्त कष्ट करत नाही किंवा काहीच त्याला जास्त त्रास नाहीये, तरी पण त्याच्याकडे एवढा पैसा कसा आहे किंवा त्याची एवढी प्रगती कशी आहे, त्याच्याकडे सगळंच कसं आहे. तर त्यासाठी ना माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आपल्यावर हात असणे म्हणजेच ते आपल्यावर प्रसन्न असणे महत्त्वाचे आहे. ज्याच्याकडे सरस्वती आहे ना, म्हणजे ज्याच्याकडे शिक्षण आहे, कला आहे, ज्याची वाणी सुंदर आहे, त्याच्याकडे माता लक्ष्मी आपोआपच येते. पण ज्यांच्याकडे काही कारणाने शिक्षण नाहीये किंवा ज्यांची वाणी नीट नाहीये, वाणी नीट नाहीयेचा अर्थ काय, ज्यांना जास्त काही जमत नाही, देवाधर्माचं सुद्धा करायला जमत नाही किंवा ज्यांच्यावर सरस्वती माता जास्त प्रसन्न नाहीये, त्या त्या लोकांनी सरस्वती मातेला प्रसन्न तर करून घ्या. सरस्वतीची मूर्ती मी नेहमी सांगते की देवघरात माझ्या सुद्धा आहे, स्थापन करा आणि त्यासोबत माता लक्ष्मीची काय सेवा करायची आहे ते बघूया. माता लक्ष्मी ही अत्यंत जास्त चंचल आहे, कारण तिला एका ठिकाणी जास्त काळ टिकून राहायला आवडत नाही आणि अशा ठिकाणी तर बिलकुल नाही जिथे स्वच्छता नसते, जिथे आदर केला जात नाही, जिथे चुकीचे कार्य घडतात, जिथे अपमान होतो स्त्रियांचा किंवा जिथे कर्म चुकीचे घडतात, म्हणजे त्या चुकीच्यामध्ये व्यसन असू शकतं, नाद असू शकतो, बाहेरच्या गोष्टी असू शकतात, अनेक गोष्टी म्हणजे जोरात ओरडणाऱ्या, जोरात बोलणाऱ्या, जास्त रडणाऱ्या, जास्त किरकिर करणाऱ्या किंवा जास्त व्यसनमुक्त जुगार खेळणे या लोकांवर लक्ष्मी नाराज होते. म्हणजे दिसायला त्यांची प्रगती होत असते, पैसा येत नाही असं नाही, मात्र ते घर असं संपूर्ण सुखी नसतं. आणि काही काही लोक बघा छोट्याशा झोपडीत राहून पण खूप आनंदी असतात आणि शांत झोपतात. तर ह्यालाच म्हणतात की माता लक्ष्मीचा वरदहस्त असणं. म्हणून कुठलीही सेवा आणि उपाय करण्याच्या आधी महिलांनी खास करून लक्षात ठेवा आणि पुरुषांनीही लक्षात ठेवा की महिलांनी कारणाशिवाय घरामध्ये चिडू नये, कारणाशिवाय रडू नये, संध्याकाळच्या वेळेत तर कधीच रडू नये. आपल्या घरामधली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. त्याचप्रमाणे हे ब्रह्मांड सुद्धा आपल्याला आपण जे बोलतो त्याच्या दसपट आपल्याला देत असते. म्हणून जे काही बोलाल ते तुम्ही पॉझिटिव्ह बोला. मान्य आहे, आपण सगळेजण माणूस आहोत. माणूस म्हटले की आपल्याला डोळ्यात अश्रू आले नाहीत तर ते व्यक्ती भावनाशून्य म्हटले जाईल. त्यामुळे कधीतरी काहीतरी कारणाने वेगळं आणि सततच रडणं वेगळं, या गोष्टीमधला फरक समजून घ्या. तर घरातल्या स्त्रीने नेहमी प्रसन्न असावे, आपल्या मुलांसाठी, आपल्या म्हणजे सगळ्या घरासाठी कायम कणखर असावे. तीच जर डगमगली तर संपूर्ण घर डगमगलं. आणि त्यासोबतच जे कोणी पुरुष लोक, दादा लोक माझे व्हिडिओ बघत आहात त्यांनाही मी सांगते की कमवणे हे तुमचं काम आहे. जसं स्त्रिया तर हल्ली कमवतात, असं नाही की स्त्रिया कमवत नाहीत. 90% घरातील स्त्रिया आता कमवतात. मात्र आपल्या खांद्याला खांदा लावून जर ती स्त्री तुमच्या कुटुंबासाठी काम करत असेल किंवा घर चालवत असेल तर तुम्ही सुद्धा घरामध्ये शांतता ठेवणं हे तुमचं काम आहे. व्यसन करणं हे चुकीचं आहे. कारण व्यसन म्हणजे काय तुम्हाला सांगते. समजा तुम्ही लॉटरीचं तिकीट काढलं किंवा तुम्ही हे केलं, काय म्हणतात ते, जुगार वगैरे खेळलात, चुकीच्या मार्गात तुमचा पैसा घालवला तर अर्थातच लक्ष्मी मातेला ते कळतं की तुम्ही मला चुकीच्या मार्गावर वापरताय, त्यामुळे मी तुमच्या घरी थांबणार नाही. चला आता सेवेला सुरुवात करूया. सगळ्यात आधी माता लक्ष्मी ही कमळात बसलेली घरामध्ये मूर्ती असलीच पाहिजे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती सुद्धा देवघरामध्ये, आता खरं पूजा झाली आहे पण दाखवते तुम्हाला, काही हरकत नाही की कशी मूर्ती असावी. तर ही अँटिक आहे, ही थोडी महाग येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची अशी पाय दाबतानाची मूर्ती घरामध्ये जर असेल तर आपला जो शुक्र ग्रह आहे तो अत्यंत स्ट्रॉंग बनतो. आणि शुक्र एकदा का मजबूत झाला की आपल्याला घरामध्ये कशाची कमतरता म्हणजे पैशाची कमतरता तर जाणवत नाही. म्हणून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कमळात बसलेली. आणि जर तुमचा व्यवसाय असेल, पार्लर असेल, एखादा बिझनेस असेल, कुठलंही दुकान असेल, छोटं मोठं, तर त्या ठिकाणी उभी भगवान विष्णू आणि उभी लक्ष्मीचा तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे, तर ती पण आपल्याकडे आहे. आता सेवेकडे वळूया. ज्या घरामध्ये दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावला जातो, गाईच्या तुपाचा दिवा लावला जातो. आता काय होतं, मध्ये मध्ये मला प्रोडक्ट बद्दल बोलावं लागतं. हे बघा, असा तुपाचा दिवा चांदीच्या निरांजनामध्ये नसेल, पितळेचं स्टीलचं चालेल. आणि अशा आपल्याकडे पण आहेत बघा गाईच्या तुपाच्या वाती. या एक गाईच्या तुपाचा दिवा सकाळी, एक संध्याकाळी आणि एक तुळशीच्या इथे दररोज लागलाच पाहिजे.
एक दिवा मुख्य दरवाजात लागलाच पाहिजे. बघा तुम्ही याचे इफेक्ट तुम्हाला महिनाभरात दिसतील, 2 महिन्यात दिसतील आणि मग तुम्ही मला सांगाल की हो ताई, उपाय आणि सेवेमध्ये ताकद आहे. आता सेवा सांगते. सगळ्या महिलांना मी कळकळीची विनंती करते की दररोज एकदा श्री सूक्त घरामध्ये म्हणा. फोनवर लावून द्यायचं नाही, तर आपण म्हणायचं. श्री सूक्त हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की श्री सूक्त हे आपल्या नित्य सेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर दररोज श्री सूक्त बाहेर काढायचं. व्यंकटेश स्तोत्र आणि श्री सूक्त ज्या घरामध्ये दररोज म्हटलं जातं त्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते आणि तिथून ती हलण्याचं नावच घेत नाही असं म्हटलं जातं. तर श्री सूक्त म्हणताना कशा पद्धतीनं म्हणावं हे थोडक्यात सांगते. बघा, उच्चार चुकीचे नसावेत, प्राकृतमध्येच म्हणायचं आहे. तर हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्त्रजां चंद्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रमादिनीं श्रियं देवी मुपहवये श्रीर्मा देवी जुषताम. इथून बघा ओवी 16वी इथपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. ओवी 16वी आणि त्यानंतर 16वी ओवी झाल्यानंतर ही फलश्रुती म्हणायची आहे. आणि प्रत्येक शुक्रवारी हे श्रीसूक्त 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेमध्ये एक पानी व्यंकटेश स्तोत्र आहे, कसं म्हणायचं बरं ते एक ओळ म्हणून दाखवते. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. म्हणता म्हणता पाठ आता माझंही झालेला आहे, फक्त एखादा उच्चार चुकू नये म्हणून मी बघून तुम्हाला म्हणून दाखवते. आणि बघूनच म्हणा, काही हरकत नाही, कारण चुकीचं म्हणण्यापेक्षा बघून म्हटलेलं नक्कीच चांगलं. आणि तिसरी आणि शेवटची गोष्ट, महालक्ष्मी अष्टकम. सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा. सकाळी एकदा म्हटल्यानं घरामध्ये सौख्य लाभतं, दुपारी जे कोणी म्हणेल त्याच्या घरात समृद्धी येते, संध्याकाळी जे कोणी म्हणेल त्याच्या घरात ऐश्वर्य नांदते. म्हणजेच एकूण 3 वेळा म्हणायचं आहे.
ज्यांना वेळ नसेल त्यांनी फक्त संध्याकाळी बसून एकदा म्हणा किंवा सकाळी बसून एकदा म्हणा. कसं म्हणायचं आहे, कुठं आहे, तर मार्गशीर्ष गुरुवारच्या पण ग्रंथात असते आणि अजून एक ग्रंथ आहे त्यामध्ये पण असते. एक वेळ म्हणून दाखवते. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. अशा पद्धतीने आपल्याला हे म्हणायचं आहे, पूर्ण म्हणायचं आहे. तर या ज्या 3 सेवा आहेत आणि जो 2 तुम्हाला दिव्याचे छोटे छोटे उपाय सांगितले, मूर्तीचं सांगितलं, हे सगळं लवकर सुरू करा, सुरुवात करा सेवेला. हां, त्यानंतर अजून एक गोष्ट सांगायची राहिली, गुलाब अत्तर हे रोज माझ्या तर आत्ता पण बघा सुगंध येत आहे, इथे लावायचे, आपल्या डाव्या हाताच्या इथे लावायचे आणि त्यानंतर ते अशा पद्धतीनं माता लक्ष्मीला लावून घ्यायचे, भगवान विष्णूंना लावून घ्यायचे आणि आपल्या या उंचवट्यावर सुद्धा दररोज लावायचे. हा जो डाव्या हाताच्या अंगठ्याचा खालचा भाग आहे तो शुक्राचा आहे आणि तिथे तुम्ही जेव्हा अत्तर लावता, आणि नंबर तर मी नेहमी तुम्हाला सांगत असते, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेले तुम्हाला दिसून येतात. आता सेवा, उपाय, तोडगे या तिघांनाही मी खूप मानते आणि माझ्या आयुष्यात तर त्याने खूप जास्त बदल झाला आहे. मी जे उपाय सांगते ते ज्योतिषशास्त्रीय सांगते, शास्त्राला आधार घेऊन सांगते. कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा किंवा कुठलेही खर्चिक गोष्टी की एवढे पैसे भरा मग मी उपाय देते वगैरे असं नाही, तर मी तुम्हाला बिना खर्ची उपाय सांगत असते. आता माता लक्ष्मीची मूर्ती ही घ्यावीच लागेल कारण त्याच्यावर आपल्याला सेवा करायची. म्हणजे या गोष्टी काही मी तुम्हाला असं नाही सांगते की खूप काही खर्च करा, विना खर्ची आपले उपाय आहेत, सेवा आहेत, तर त्या करा मैत्रिणींनो, आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. इकडं तिकडं काही तुम्ही वेळ घालवत असाल चुकीचा जरी ह्याच्यामध्ये, तर तो सेवेमध्ये घाला, अध्यात्मात घालवा, तुम्हाला त्याचा नक्की मोबदला मिळेल, ना की तुम्हाला दुसऱ्याबद्दल निंदा नालस्ती करून कधी काहीही कोणालाच मिळत नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः.